तुम्ही अतिशय आनंदाचं क्षण आहे आमच्या सगळ्यांकडून मदत करण्याच्या दृष्टीने मी प्रथमता सत्ता मागे घेत साहेबांनाच्या चरणी नमहून हा निर्णय ठेवला त्यांना मी समर्पित करतो त्यांच्यामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढाला यश नाही कोविडच्या नंतर सगळ्याच देशभरद मंदिरमध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फूल बंदी होती अनेक वर्ष निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबांच्या स्वतःने फूर वाहने कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती न्यायालयाची लढाई न्यायालयामध्ये न्यायालयात हे प्रकरण अडकलं मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायली पाहिजे ती घेतली नाही आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली कुठे या तालुक्यातले जे फूल उत्पादक शेतकरी आहे जे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही ज्या न्यायालयात गेली आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य उच्च न्यायालयाने मान्य केली आणि त्या सर्व आमच्या याचिके जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि मान्य उच्च न्यायालय सुद्धा मनापासून काभार करतो अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता फूल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता अशा लढ्याला आज यश मिळालं माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा पूल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या लढ्यामध्ये राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी असलेली याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फुल उत्पादक शेतकरी आणि फूल विक्रेते या दोन्हीच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी अनेक आरोप विरोधकांनी आमच्यावर करायचा के? प्रयत्न केला पूर्वहारबंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा जा प्रयत्न झाला पण हे सगळे विरोधक विसरून गेले ज्या माणसाच्या पाठीमागे गेले पस्तीस वर्ष साईबाबा गंभीरपणे उभा आहे ज्या माणसाचा पाठीमागे पस्तीस वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे त्याला एक पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाचा संघर्ष निकाल लागल्यानंतर जो उत्साह फूल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झाला आहे मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती अवलंबून होती ही सगळी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे फुल विक्रेत्यांच्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे आणि या सगळ्यांच्या पाठिंबा मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब या मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिकेने निवडून येतील याबाबत आता कुठलीही शंका राहिलेली नाही